नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शक्तिवर्धक पौष्टिक अशा प्रकारची मिठाई बनवूया आणि दिवाळी सण येत आहे, त्यासाठी तुम्ही घरच्या घरी ही मिठाई बनवू शकता. त्यासाठी इथे मी पाव किलो खजूर घेतलेले आहेत, त्याच्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये घालूया आणि ह्याला आपण पाणी न घालता वाटून घेऊया. एकदम बारीक नाही करायचे, थोडेफार असे अख्खे राहिले तुकडे तुकडे तरी चालेल. आता इथे मी घेतलेलं आहे दोन टेबलस्पून तूप. ह्या तुपात आपल्याला चांगले ड्रायफ्रूट जे आपल्याला घालायचे आहेत आपल्या मनाप्रमाणे ते घालायचे आहेत. मी इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत, ते सर्व आपण चांगले तळून घेऊया तुपात. क्रिस्पी असं जसं एक टेस्ट येतो ना तोंडात, त्या तिथपर्यंत आपल्याला ते फ्राय करायचे आहेत, जास्त काळपट नाही करून घ्यायचे. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि ह्याच्यात मी शंभर ग्रॅम घालत आहे सुकं खोबरं खिसून घेतलेलं. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो सुकं खोबरं तुम्ही असं खिसून घ्या, त्याची टेस्ट वेगळीच येते मिठाईला. आता हे पण गुलाबीसर आपल्याला चांगलं असं तुपात स्लो गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी घालत आहे आता थोडेसे गरम मसाले, म्हणजे मगज घातलेले आहे मी एक टेबलस्पून, आणि ह्याच्यातच घालणार आहे दोन टेबलस्पून खसखस. हे पण आपल्याला खोबऱ्यासकटच चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. ब चांगलं असं भाजून झालेले आहेत आणि आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आता मी दोन टेबलस्पून तूप घेतलेले आहे कढईत, स्लो गॅसवर ठेवलेले आहे कढई मी. आणि आपण जे खजूर मगाशी घेतलेले मिक्सरमधून फिरून ते सर्व ह्याच्यात घालायचे आहेत आणि चांगलं तुपात आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला खजूर जरा हार्ड असं वाटेल, पण एक दोन तीन मिनटं तुपात चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर ते सॉफ्ट होऊन जाईल. कंटिन्यूस हलवत राहते, नाहीतर चिटकून जाईल व एकदम छान असे सॉफ्ट होऊन जातात. आता आपण जे खोबरं आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते सर्व ह्याच्यात घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनटं आपण चांगलं सगळं एकदम एकजीव करून घेऊया. खरंच मी तुम्हाला सांगते, ही खजूर रोल खूप छान लागते चवीला. आणि आता दिवाळीचा सण येत आहे तर तुम्ही अवश्य ही मिठाई बनवा. आता हे गॅस बंद करून आपण एका प्लेटमध्ये मिश्रण काढून घेऊया व हाताने याचं एक मोठा असा रोल करून घेऊया. इथे मी पार्चमेंट पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर थोडी खसखस मी अशी पसरवलेली आहे आणि आपण जो रोल केला आहे तो ह्याच्यात आपण चांगला असा लपेटून घ्यायचा आहे. आणि ह्याला आपण पंचवीस ते तीस मिनटं फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीझरमध्ये नाही, नुसतं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, ते चांगलं सेट होऊन जाईल. आणि आता अर्ध्या तासानंतर बघा मी हे काढलेलं आहे फ्रीजमधून, छान मस्त आपले रोल सेट झालेला आहे.
आता याला आपण कट करूया. बघा किती मस्त फुल एकदम ड्रायफ्रूटनी लोडेड आपला रोल आहे खजूरचा. आणि पीसेस किती छान मस्त कट होत आहेत बघा, चांगली सेट झालेली आपली मिठाई. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला साईडने असं चांदीचं वर्क येतं ना ते पण लावू शकता, पण अशीच ही मिठाई छानच लागते, दिसायलाही सुंदर वाटते आणि खायलाही चांगली लागते. बघा आतून किती मस्त अशी घातलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा.